नमस्कार, मी अक्षता कान्हुरकर. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बातमी आहे उद्घाटन सोहळ्याची. मागील चाळीस वर्षांपासून हॉटेल व्यवसायात असलेल्या वायकर ग्रुपने ओतूर लगत असलेल्या अहिनवेवाडी येथे वायकर्स रेस्टॉरंट या व्यवसायाला सुरुवात केली आहे. या रेस्टॉरंटचा उद्घाटन सोहळा काल मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आमचे प्रतिनिधी दीपक मंडलिक यांनी घेतलेला हा आढावा पाहू.
जिल्हा परिषदेचे सदस्य अंकुश आमले यांच्या शुभ हस्ते फीत कापून रेस्टॉरंटचे उद्घाटन करण्यात आले. बनकर फाटा येथे लाभलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर तालुक्यातील नागरिक आणि येणाऱ्या पर्यटकांना ओतूर लगत विविध व्हेज नॉनव्हेज पदार्थांचा आस्वाद घेता यावा यासाठी वायकर बंधू यांनी ओतूर येथील नगर कल्याण महामार्गालगत अहिनवेवाडी फाटा या ठिकाणी वायकर्स रेस्टॉरंट या हॉटेल व्यवसायाला सुरुवात केली आहे. सन एकोणीसशे ब्याऐंशी पासून हॉटेल व्यवसायात असलेल्या वायकर परिवाराला खाद्यपदार्थांतील विशिष्ट चव, उत्तम प्रतीचे पदार्थ यामुळे नागरिकांचा चांगला प्रतिसाद लाभत आहे. एका नाविन्यपूर्ण अनुभवाच्या जोरावर या नूतन शाखेचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी जिल्हा परिषदेचे सदस्य मोहित ढमाले, जुन्नर पंचायत समितीचे सभापती विशाल तांबे, डिंगोरे गावचे तंटामुक्ती समिती अध्यक्ष अहिलू नाना लोहोटे, वायकर्स रेस्टॉरंटचे सर्वेसर्वा प्रोप्रायटर अशोक शेठ वायकर, डिंगोरेचे उपसरपंच निलेश लोहोटे, प्रसिद्ध विमा प्रतिनिधी शेखर डुमरे, बाळासाहेब होनराव, प्रगतशील शेतकरी जालिंदर शेठ उकीर.
वातावरणामध्ये या ठिकाणी वायकर्स रेस्टॉरंट, व्हेज नॉन व्हेज रेस्टॉरंटचा या ठिकाणी उद्घाटन सोहळा अगदी आनंदात पार पडलेला आहे. या सोहळ्यासाठी ओतूर, डिंगोर आणि उदापूर तसेच पंचक्रोशीतील सर्व मान्यवरांनी या सोहळ्याला भेट देऊन भरपूर अशा या वायकर्स हॉटेलचे मालक अशोक शेठ वायकर यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं तर अशोक शेठ वायकर यांचे वडील असताना बनकर फाटा येथे चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून ते एक छोट्या चणे फुटाणे विकण्यापासून तर हातगाडीवर असे छोटे छोटे पदार्थ विकण्यापासून त्यांनी या हॉटेलची सुरुवात त्यांचे मामाश्री उकिरडे, मग त्यात जालंधर शेठ उकिरडे असतील, त्यांचे मोठे दोन्ही बंधू असतील, त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी तो व्यवसाय बनकर फाट्यावर सुरू केला. तर चाळीस वर्षापूर्वी पाठीमागे गेलो तर खरं तर या व्यवसायाला त्यांच्या एवढी काही साथ नव्हती, परंतु जिद्द आणि चिकाटी आणि प्रामाणिकपणा या सर्वांच्या जोरावर या वायकर अशोक शेठ वायकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी एक सुरुवात छानशी सुरुवात केली आणि त्यांना या कल्याणपासून तर नगरपर्यंत पूर्ण या येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांचा भरपूर असा प्रतिसाद. त्याचं कारण म्हणजे या वायकर्स बंधूंनी या व्यवसायात खूप छानशी प्रगती केली. अगदी ग्राहकांना चांगल्यात चांगली सेवा द्यायचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला आणि बनकर फाट्यावर त्यांना व्हेज रेस्टॉरंटमध्ये भरपूर असं सहकार्य म्हणण्यापेक्षा प्रतिसाद मिळाला ग्राहकांकडून आणि त्यांनी एक मानस ठेवला की परत आपल्याला आपली एक दुसरी शाखा या ठिकाणी उघडून त्याचं आज जो या ठिकाणी सोहळा आणि त्याचं उद्घाटन झालं, त्या त्याचं उद्घाटन करून परत परत एकदा येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना किंवा स्थानिक लोकांना आपण चांगल्या चवीचे व्हेज आणि नॉनव्हेज हे पदार्थ आपण देऊ शकतो अशा मानस ठेवून त्यांनी ही दुसरी शाखा या ठिकाणी आज याचं उद्घाटन झालेलं आहे. आपण सर्वांच्या साक्षीने या सोहळ्याचं या ठिकाणी या हॉटेलचं उद्घाटन, रेस्टॉरंटचं उद्घाटन झालेलं आहे. मी म माझे वैयक्तिक कुटुंब माझ्या वतीने तसंच डिंगोर गावातील ग्रामपंचायत असेल, तंटामुक्ती कमिटी असेल, गावातील सर्वच ग्रामस्थ तसंच गावातील विविध संस्थांचे मान्यवर पदाधिकारी असतील आणि माझ्या गावच्या वतीने, डिंगोरे गावच्या वतीने, पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीने भरभरून अशा या वायकर्स अशोक शेठ वायकर्सला यांना मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
हॉटेल वायकर्स याच्या दुसऱ्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर या ठिकाणी बरीचशी मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य मोहितभाऊ धमाले, आपल्या तालुक्याचे सभापती विशालभाऊ तांबे, सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी. मोहित भाऊंना उशीर झाला आहे, त्यामुळे सर्वांची नावं घेत नाही. आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मध्यंतरीचे एक दोन वर्ष आपले सर्वांचे अतिशय वाईट पद्धतीनं हा मध्यंतरीचा काळ आपला गेलेला आहे आणि यातून थोडी उसंत घेऊन या ठिकाणी वायकर परिवाराने दुसऱ्या शाखेचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे आणि ओतूर परिसरामध्ये या भागाची गरज ओळखून ते चवीच्या बाबतीत एक त्यांचा ट्रेडमार्क आहे आणि त्यांचा ग्राहक वर्ग सुद्धा ठरलेला आहे. त्यामध्ये येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात वाढ हो, या व्यवसायाची उत्तरोत्तर भरभराट हो, अशा शुभेच्छा उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सर, आज तुमच्या वायकर्स रेस्टॉरंटचा उदघाटन सोहळा संपन्न झाला. अनेक मान्यवरांनी अ, या निमित्ताने उपस्थित राहून शुभेच्छाही दिल्या. अनेक वर्षांचा या पाठीमागे इतिहास आहे. अ, ग्राहकांचे अ, किंवा जे खवय्ये आहे त्यांचं तुम्हाला प्रेम मिळतंय, याबद्दल काय सांगाल?
अ, नमस्कार, मी अशोक वायकर. या निसर्गरम्य आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आज गेली चाळीस वर्ष अ, या हॉटेल व्यवसायामध्ये बनकर फाटा येथे आपलं खूप सुंदर असं सगळं काम चालू आहे आणि खूप छान ग्राहका ग्राहकांचा मला सगळा एक निवडक वर्ग असा आपल्याला मिळतो आणि ग्राहक वर्ग आपला असा एक सिलेक्टेड एक कस्टमर आहे. तर मी ही मनोमन अशा पद्धतीत काम करण्याची माझी नेहमी इच्छा असते की खूप चांग चांगल्या पद्धतीमध्ये जे पण देईल ते बेस्ट देईल, असं एक आपलं स्वतःचं ब्रीद करून काम का क- पुढे नेण्याची माझी त्याच्यामध्ये अगदी अ, मिठाई असू द्यात, भेळ फरसाण असू द्यात किंवा नाश्त्यामध्ये जरी असेल तरी असं सुंदर असं काम आपण क- करत जातोय. त्याच्यामध्ये हा निसर्गाची देणगी मला लाभलेला आपला माळशेज घाट आणि येणारे पर्यटक, तर तालुक्यातले असलेले दोन अष्टविनायक ब- मंदिरं, द दर्शनासाठी जाणारे शनी शिंगणापूर असेल, शिर्डी असेल, तर खूप सुंदर असं मला बनकर फाट्यावरती अ, ग्राहकांचा, मुंबईहून येणाऱ्या कस्टमरांचा अ, प्रतिसाद मला मिळत असतो. आणि त्याच अ, अपेक्षेने मी एक भावना मनात बऱ्याच दिवसापासून ठेवून होतो की एक नॉनव्हेजचं आज गेली दोन हजारपासून ते दोन हजार बारापर्यंत गेली बारा वर्ष मी नॉनव्हेजचा व्यवसाय केला. त्याच्यातून पुढे जाऊन माझं जागेवरती जे काही बनकर फाट्यावरती व्हेजमध्ये त्याचं परिवर्तन केलं, कारण तिथे मिठाई आणि स्वीट सेक्शन वगैरे एकत्र होतं. तर त्यातून पुन्हा एकदा मला न नक्कीच मनातून अशी एक उभारी आली की मी नॉनव्हेज, त्याच्यामध्ये खास करून फिश जे आहे ते चांगल्या पद्धतीचं उत्कृष्ट इथे देण्याचं स्वतःचं एक माझं मानस होतं बऱ्याच दिवसापासून, आणि ती संकल्पना घेऊन मी आज पुन्हा इथे बनकर फाट्यापासून एक दोनच किलोमीटर अंतरावरती जे काही पूर्वीचं ओनियन नावाने होतं त्याचं रूपांतरित वायकर्स या नावाने करून ओतूर आणि बनकर फाट्या याच्यामध्ये आपलं काम इथं उत्कृष्ट करण्याची सर्वांना माझी एक इच्छा आहे. त्या पद्धतीमध्ये सर्वांनी मला भरभरून प्रतिसाद द्यावा अशा पद्धतीमध्ये माझी इच्छा आहे आणि आस्वाद घ्यावा आपल्याकडे वायकर्सचा. जे पण वर्ग आपल्याकडे येणार आहे, जो पण कस्टमर असणार आहे, तो एक ग्राहक वर्ग आपल्याकडे एक सिलेक्टेड आणि मा मला मनोमन असं वाटत असतं नेहमी की ज जे पण देईल ते बेस्ट देईल, जे पण देऊ ते चांगलंच देऊ, अशा पद्धतीमध्ये स्वच्छ सुंदर क्लीननेस असेल. रेस्टॉरंट म्हटलं तर त्याच्यामध्ये स्वच्छता, क्वालिटी आणि तुमचं जे पण असेल सर्व्हिस, या सगळ्यात महत्त्वाच्या बाबींवरती माझं विशेष लक्ष असतं. त्या पद्धतीमध्ये मी या सगळ्या गोष्ट गोष्टी आत्तापर्यंत आज गेली या अडतीस ते चाळीस वर्ष, आज ब्याऐंशी सालाचं आपलं ओपनिंग बनकर फाट्यावरचं, त्याच्याबरोबरीने सेकंड दुसरी आपली शाखा नॉनव्हेजमध्ये इथं करत असताना मला सर्वांना या आखा आखाडाच्या याच्यामध्ये आखाडाच्या महिन्यामध्ये काहीतरी नॉनव्हेजच्या स्वरूपात बेस्ट देऊ अशी संकल्पना घेऊन मी इथे व्यवसायात उतरलो आहे. तरी सर्वांना मला ज्यांनी या मान्यवरांनी वगैरे भेट दिली किंवा सर्वांनी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सर, अ, या परिसरातले नागरिक असतील किंवा पर्यटनाच्या निमित्ताने जे पर्यटक येतात त्यांना अ, या पुढच्या काळामध्ये कोणता असा नवीन पदार्थ अ, चाखायला मिळेल वायकर्स हॉटेलमध्ये?
वायकर्समध्ये मी खास करून जे घरगुती पद्धतीमध्ये आपण जे नॉनव्हेज ज्या पद्धतीत बनवलं जातं त्याच्यामध्ये फिश जो आहे तो तवा फ्राय जो फिश आहे तो तवा फ्राय मी म्हणजे अगदी कुठल्याही पद्धतीतलं डीप फ्राय न करता किंवा म्हणजे जास्त तेलामध्ये जास्त ऑइली नसेल, खूप हेवी मसाले नसतील आणि ताजं ताज्या पद्धतीमध्ये फिश आपल्याकडे आपल्या तळ्यातले असतील किंवा मुंबईहून पण आपल्या समुद्रातले मासे असतील, ते जेवढं बेस्ट बेस्टमध्ये बेस्ट देण्याचा माझा या गोष्टीमध्ये नेहमी प्रयत्न असणार आहे.
राज्य व गावखेड्यातील बातम्यांसह आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपला आवाजला सबस्क्राईब करा आणि सर्व बातम्यांचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.